मित्रांनो, सुप्रभात. ANYTHING about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मागच्या रविवारी आपण इथे आलो होतो आणि आता परत ह्या रविवारी आलो आहे आपण इथे. सेटअप थोडासा वेगळा आहे, रॉड आपला तोच आहे, फक्त हे रीळ जे आहे हे चायना कंपनीचं आहे. चायना कंपनीचं रीळ घेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो मी रिकमेंड करणार नाही. हे पॉवर हँडल रीळ आहे, हे रायनो म्हणून काहीतरी कंपनी आहे. यायला लागत का नाही? आणि लाईन मोनो आहे, सुफिक्स किंवा क्लायमॅक्सची असणार. पाण्याला अजून करंट आहे, पाणी अजून उतरत आहे. ह्या रॉकवर जाऊया आपण आणि बघू इथे काय मिळत आहे काय. मित्रांनो, मराठीमध्ये म्हण आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान. इथे मी पडलो आता, हे बघा, वाळू ही अशी दिसते पण इथे घसरायला होते. आणि माझा प्लॅनिंग होता इथे येऊन fishing करायचं, इथून इथे पडलो.
ॲक्च्युली काळजी घेतो मी, पण आज काय माहिती. ठीक आहे, नशीब इथेच पडलो. इथून थोडं त्या बाजूला गेलो असतो तर प्रॉब्लेम झाला असता. इथे पण निसरडं झालं आहे आता, पण परत मी ट्राय केले इथून. हे फक्त वर वाळू दिसते, त्याच्या खाली पूर्ण चिखल आहे हा. आणि तिथे जाऊ देत, परत पडायचो. सब प्लॅन चौपट हो गया मेरा. माझा प्लॅनिंग होता इथे जाऊन, ठीक आहे, मजबूत पडलो आहे पण आता जाणवणार नाही, संध्याकाळी माहिती पडेल. Very bad, very bad. आपलं मिशन चालू ठेवूया. च्या मायला लेफ्ट साईडला कंबर लचकल्यासारखे वाटते. गिर गया मैं. मित्रांनो, इथे कोण येणार असेल तर हे लक्षात ठेवा, कारण इथे बरेच लोक पडतात. खरं तर माझ्यासारख्या अनुभवीने इथे पडलं नाही पाहिजे. ठीक आहे, होते कधी कधी. थांब रे, चल. मित्रांनो, गफलत झाली थोडी, वाळू होती म्हणून मी पाय ठेवला. अरे बाबा थांब ना, तुला नंतर देतो ना, चल इकडे. गफलत झाली मित्रांनो, वाळू होती म्हणून मी पाय टाकला, पण त्या वाळूच्या खाली चिखल होता. डावीकडे कंबरडं माझं दुखतंय. fishing मित्रांनो चालू ठेवूया आपण, बघू घरी गेल्यानंतर चालता येतंय. पाणी खूपच खाली आहे. आईच्या गावात इथे नाही पडलो म्हणजे झालं परत. ओहो, इथे पण चिखलच आहे.
हे काळ्या, तिकडे जा, चल तिकडे. इथे मित्रांनो मारायचं कुठे? थोडं तिथे मारूया समोर. तुला एवढाच खायला देणार नाही मी, माझ्या मागे फिरू नकोस, तिकडे जाऊन बस. एकतर मी पडलो आहे, जाणवते जाणवते डाव्या कुशीवर मला थोडं जाणवतंय. जास्त लागलं नाही म्हणजे झालं, नाहीतर लाखाचे 12 होतील. चल. मित्रांनो, <laughs> बराच वेळ झाला, मासा काय लागत नाही आहे आणि पाणी खूपच उतरलं आहे, भरायला थोडा वेळ लागेल अजून. इकडे fishing करणं कठीण झालं आहे. येस, कोई तो झुंज रहा है. आपल्याला असा बाईट नको आहे, आपल्याला उचलून घेऊन जाणारा बाईट पाहिजे.
मित्रांनो, पहिला मासा लागला आपल्याला. हा इथे खरवट आहे. कॅमेरा मित्रांनो माझा दुसरा जो आहे त्याची बॅटरी डाऊन झाली आहे, तो मी चार्जिंगला लावला आहे बॅगेमध्ये पॉवर बँकने. आणि ह्या कॅमेराची खालची मॅग्नेटिक क्लिप मी आणली नाही, त्याच्यामुळे ह्याला शूट नाही करता आला. त्याला इथे ठेवूया, दाखवतो तुम्हाला मी. हा बघा, चांगल्या साईजमध्ये आहे. थांब रे, थांब रे बाबू. मित्रांनो, पहिला मासा लागला सकाळपासून. पाणी पूर्ण उतरलं तेव्हा सुरुवात केली होती आपण आणि आत्तासा मासा लागतोय. ठेवूया याला. मित्रांनो, एक खरवट लागला आपल्याला आणि पाण्याची कंडिशन बरोबर नाही, रफ आहे पाणी आणि चॉकलेटी आहे. पाण्याला करंट पण जोरदार आहे, त्याच्यामुळे मासे लागण्याचे चान्सेस आपले कमी झाले. 2चा मित्रांनो हायटाईड आहे आणि आता वाजले 12:30. मला वाटतं आपण निघूया. दुसरं माझं मन असं करतं आहे की थांबूया आणि लो टाईड सुरू झाल्यावर निघूया. कन्फ्यूज झालो आहे मी. कंबर मित्रांनो थोडी थोडी दुखते आहे. घरी जाऊन चार गोष्टी ऐकाव्या लागणार आहेत. मित्रांनो, ह्या सिंहासनावर आता बसूया आपण आणि कमरेतून माझ्या प्रेमाने कळ मारते, त्याच्यामुळे आता उभं राहण्याची ताकद नाही आहे. आता 2 तास आपण इथेच बसूया. मित्रांनो, इथे कोणीतरी आपली आय काय बोलायचं आता, इकडे एवढी जागा आहे थुकायला, तर इथे दगडावर थुंकून ठेवलं आहे.
मित्रांनो, रीळ बदली करूया. आपलं कुमाचं रीळ लावू, कारण आता लांब कास्ट करायची नाही आहे. मगाशी जिथे मी पडलो तिथे सगळे दगड आहेत आणि तिथे ब्रेडेड लाईन दगडाला घासून तुटेल म्हणून मी हे रीळ लावलं होतं. त्यांच्या गावात आज काय आपलं खरं नाही. मला वाटलं होतं इथपर्यंत पाणी येणार नाही, काय खरं नाही. अजून 40 मिनटं आहेत पूर्ण भरतीला. हे बघा, इकडे हे पाणी मागून फिरायला लागलं. हे इकडचे सगळे दगड गेलेत पाण्याखाली. आणि आपण कुठे उभे आहोत ते दाखवतो. हे बघा, हे आपल्या चहूकडे आता पाणी यायला लागलं आहे. हे बघा, आणि मला वाटतं अर्ध्या तासानंतर हे जास्त वाढेल आणि आपण बुडणार नाही, पण पाण्याचे शिंतोडे आपल्या अंगावर उडतील, म्हणून आपण इथून बऱ्या बोलानं निघूया. रिक्स नको. आधीच सकाळी पडलो आहे मी, त्याच्यामध्ये आता परत धडपडायचं नाही आहे. मित्रांनो, निसर्गापुढे आपण सगळे लल्लू पंजू आहोत आणि मी तिथून बाहेर पडलो. तसं काही रिक्स नाही आहे, पण सकाळी सकाळी आपल्याला निसर्गाने प्रसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे शहाणपणा नको. रीळ बदली करूया, थोडा त्रास घेऊया, थोडा त्रास घेऊया. येस मित्रांनो, चायनीज रीळ का घेऊ नका त्याचं कारण तुम्हाला परत एकदा सांगतोय. बघा, हे सॉल्ट वॉटरमध्ये तुम्ही वापरलात की असं सडणार आणि हे खोलून तुम्ही तेल नाही टाकलं तर हे खराब होऊन जाणार. हे बघा, याचे सगळे सगळे स्क्रू त्याचे सडलेले आहेत. ब्रँडेड असेल मित्रांनो तर सडणार नाहीत. ब्रँडेड रिळामध्ये स्टीलचे स्क्रू येतात. आपलं <laughs> ओकुमा लावूया, थोडी रिलीफ वाटेल, कारण ते जरा जास्त जड होतं आहे. मगासपासून मी ते खाली ठेवतो आहे आणि बरोबर खाली ठेवल्यानंतर मासा बाईट देतो आहे. रॉडची पण अवस्था एकदम खराब झाली, घरी जाऊन धुवावं लागेल. माझी पॅन्ट तर त्याच्यापेक्षा खराब झाली आहे.
येस, असा लागलाय आपल्याला आणि बघूया काय आहे. येस, चांगली साईज आहे असं वाटतंय, खरवट असणार. हो हो, कोण आहे हा? Yes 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 मित्रांनो, हो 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 हो, थांबलेल्याचा फायदा आला. जबरदस्त जबरदस्त. दुसरा खरवट मित्रांनो लागला आपल्याला आणि साईज पण जबरदस्त आहे. अरे देवा परमेश्वरा. मित्रांनो साईज बघायची. दुसरा खरवट आहे, तो खरवट मी ठेवला आहे, आपण ठेवूया. आणि थांबलो रडत रडत का होईना आज <laughs> ठीकठाक गेम झालेला आहे. कमरेचं दुखणं थोडं कमी झाल्यासारखं वाटतंय. <laughs> कमरेचं दुखणं कमी नाही झालं मित्रांनो, पण थोडं त्याचं वेदना कमी झाल्या मासा लागल्यानंतर. मित्रांनो इथे रॉड ठेवला होता मी, कंटाळलो होतो खरं तर, आणि आशा बिलकुल नव्हती आता काय लागेल परत, पण लागला, नशिबाने लागला आपल्याला तो, आणि चांगली साईज आहे.